हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या मिनी व्लॉगमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. मी आलेली आहे मारुतीच्या मंदिरात, जे अगदी आमच्या सोसायटीला लागून आहे. प्रसाद म्हणून केळी ठेवली. आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढणाऱ्या, तारणाऱ्या या मारुतीला मनोभावे नमस्कार करून तिथून बाहेर पडलो. तिथून मी निघाले सेक्टर 8ला. एकेकाळी चारकोपमधला हा एरिया अगदी पडीक होता, पण आता तो बराचसा डेव्हलप तर झालाच आहे आणि अगदी प्रसिद्धसुद्धा, कारण स्वामींच्या मठामुळे. तर आता चाललेली आहे स्वामींच्या मठामध्ये. तर आता लवकरच भारत सोडून पुन्हा अबुधाबीला जाण्याची वेळ आलेली आहे. येत्या 17 जानेवारीला म्हणजे शुक्रवारी मी पुन्हा अबुधाबीला जाण्यासाठी निघणार आहे. म्हटलं निघण्याआधी पहिल्यांदा बाजूलाच असलेल्या मारुतीच्या मंदिरात आणि स्वामींच्या मठात दर्शन घेऊन येऊया. त्यामागचं एक कारण म्हणजे भारताबाहेर राहत असताना सहसा मंदिरात जाणं होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गेलेल्या 2024 सालामध्ये आमच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि अगदी 2025ची सुरुवातसुद्धा खूप सुंदर अशा गोष्टीने झाली आहे. ते सर्व मी तुमच्याशी एका व्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन. आणि हे सर्व शक्य होतं ते फक्त आणि फक्त देवाच्या आशीर्वादामुळे आणि ऑफकोर्स आईवडिलांच्या आशीर्वादामुळे. त्यामुळे देवांचे आभार मानल्याशिवाय भारतातून पाय निघणे शक्य नाही. आज गुरुवार असल्यामुळे थोडीफार रांग होती, पण लगेचच स्वामींचं खूप छान असं दर्शन मिळालं. प्रसादासाठी केळी ठेवली. मंदिराला प्रदक्षिणा घालून मागे असलेल्या वडाच्या झाडाला नमस्कार केला आणि मग मंदिरासमोर शांत बसून अष्टक मंत्र, तारक मंत्र यांचं वाचन केलं. समोरच्या खिडकीतून स्वामी सतत दिसत होते, त्यांना डोळे भरून पाहून घेतलं. तिथून आम्ही घरी आलो आणि आज मला भेटायला घरी आलेले आहेत माझे मावस भाऊ बहीण. आणि आजच्या जेवणात चण्याची उसळ, वरण भात, चपाती, भजी, गाजरचा हलवा असा सर्व बेत केला होता. सर्वांचं जेवण झाल्यावरती आम्ही मस्त गप्पा मारत बसलो होतो. मी जेव्हा जेव्हा भारतात येते तेव्हा माझी ही दोन्ही भावंडं मला न चुकता भेटायला येतात. आर्विकने त्याच्या मामाने माऊला अबुधाबीवरून आणलेले गिफ्टसुद्धा दिले. स्नेहासाठी ज्वेलरी बॉक्स तर गौरवसाठी वॉलेट घेतलं होतं. शिवाय परफ्यूम, पावडर, खाऊ असं सर्व. दोघांनाही मी तिथेच ओपन करून बघायला सांगितलं आणि आवडलं का ते विचारलं. फार जास्त मोठं काही नाही, पण छोटं छोटं आणि त्यांना उपयुक्त असं देण्याचा प्रयत्न केला. पुन्हा आमच्या गप्पा झाल्या आणि दुपारी दोघेही घरी गेल्यानंतर मी आलेली आहे रघुवंशी फॅक्टरीमध्ये. त्याआधी व्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर केलंच आहे की जेव्हा जेव्हा आम्ही अबुधाबीला जातो त्यावेळी बराचसा स्नॅक्स हा आम्ही डिरेक्टली या फॅक्टरीमधून घेतो. तर गेल्यावेळी मंदार ज्यावेळी गेले तेव्हा त्यांच्यासोबत काही स्नॅक्स पाठवला होता. तर आता मी निघणार आहे, तर मी काही स्नॅक्स घेऊन जाते आहे. यावेळीसुद्धा मी केळी वेफर, भाकरवडी, कचोरी, शेवपुरीच्या पुऱ्या बारीक शेव, चकली असं सर्व घेतलेलं आहे. आणि इथे सर्व अगदी उत्तम क्वालिटीचं आणि फ्रेश मिळतं आणि इथून सर्व हे एक्सपोर्ट होत असतं. तर आज सर्व मी इतका स्नॅक्स घेतलेला आहे अबुधाबीला नेण्यासाठी आणि यातला काही आई पप्पांसाठी सुद्धा. आणि हे सर्व घेऊन आता घरी जायला निघालेली आहे. ही फॅक्टरी आमच्या घरापासून चालत 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे आता मी ऑटोनेच घरी चाललेली आहे. आणि बऱ्यापैकी आता सर्व शॉपिंग झालेली आहे, पण लास्ट मोमेंटला काही ना काही सर्व घ्यायचं असतं. ते सर्व आता घेत घेत पॅकिंगसुद्धा मी सुरू केलेली आहे. तर आता पुन्हा अबुधाबीला जाईन, पुन्हा तेच सर्व रुटीन सुरू होईल. मग आई पप्पांना पुन्हा लवकर कधी भेटेन माहीत नाही. त्यामुळे खूप जास्त व्लॉगिंग न करता जास्तीत जास्त वेळ आई पप्पांसोबत घालवते. तर असा हा आजच्या दिवसाचा सकाळपासूनचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर केला. I hope तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत काळजी घ्या. बाय.